सिमरन, खूप खूप स्वागत आहे तुझं तुझ्या आईसोबत. Well done.
Thank you, thank you so much.
Thank you.
Well done आई हा चित्रपट तुझा रिल याचा ट्रेलर रिलीज झालेला आहे. चित्रपट एकतीस तारखेला प्रदर्शित होतोय. आज ट्रेलर लॉन्चला सगळेजण आईबरोबर आहेत, तूही आहेत आईबरोबर. तर मला वाटतं ना, तू स्वतःला पण इंट्रोड्यूस कर आणि आईला पण इंट्रोड्यूस कर या व्हिडिओमध्ये.
हो. आईला इंट्रो आईमुळे खरं तर आपण आहेत आणि मला ही फिल्म खूप कारणांसाठी स्पेशल आहे. एकतर पहिली फिल्म आहे, मुख्य भूमिका आहे, त्याचं आपल्याला एक वेगळं कौतुक असतंच आणि आईची फिल्म आहे आणि आज आम्हाला प्रोडक्शनने पहिल्यांदा कुठल्यातरी कामाच्या प्रोडक्शनने कंपल्सरी आया पाहिजेतच हे सांगितलं होतं.
हम्म.
तो जो च आहे ना, तो खूप स्पेशल आहे आज माझ्यासाठी.
तुम्हाला कसं वाटतंय? पहिली फिल्म आहे तिची आणि त्यावेळेला तुम्ही उपस्थित आहात. नॉर्मली हे होत नाही, बरोबर बोलली ती की नॉर्मली प्रोडक्शन आणि ट्रेलर लॉन्च कुठल्याही इव्हेंटला पेरेंट्स सोडूनच द्या, कोणीही म्हणजे घरातलं कोणीही नसतं.
बरोबर आहे.
कदाचित प्रीमियरला वगैरे असतात, पण ह्या अशा गोष्टींना नसतं. आणि त्यावेळेला तुम्ही उपस्थित आहात तर काय वाटतंय, काय भावना आहेत त्या?
भावना खरंच खूप छान आहेत. अ, शब्दात व्यक्त करता येत नाहीत असं म्हणणार नाही मी, कारण व्यक्त करायला शब्दच लागतात. तर अ, देवानी आपण आई प्रत्येकाची करतच असते कमी जास्त प्रमाणात, पण कुठेतरी एक पोचपावती मिळते ना त्या गोष्टीची, तर ते मला आज असं वाटतंय की दखल घेतली देवानी आणि ह्यांच्या थ्रू आपल्याला एक प्लॅटफॉर्म दिला आपल्या लेकीचं कौतुक बघण्यासाठी.
हम्म.
थिएटरवर, स्क्रीनवर तर मी तिला बघणार आहे, आता टेलिव्हिजनवर तर मी बघतेच तिला, पण हे भाग्य मला लाभलं तर कुठेतरी आपण काहीतरी वेगळं केलं असेल, त्याचं देवाने दखल घेतली आणि ते मिळालं, हेच मला म्हणावं असं वाटेल शंकर सर आणि पाटील सर यांच्या माध्यमातून.
हम्म. सिमरन, तुला विचारेन मी, प्रवास कसा झालेला आहे? पहिला चित्रपट प्रदर्शित होणार आहे लवकर आणि त्याच्या आधी काय काय केलं होतं असं मला ऐकायला आवडेल.
अ, म- लहानपणापासून आमच्या घरात अ, फार शिस्तीचंच वातावरण होतं. म्हणजे आई दोन तास अभ्यास घेणार, खेळायला पंचेचाळीस मिनिटच देणार. <chuckles> आम्हाला सगळे क्लासेस होते, गाणं, डान्स, अ, अभिनयाचे शिबिरं, चित्रकला, क्रीडा आणि हे सगळं करून अभ्यास.
अच्छा.
बरं, अभ्यासातही मी, माझा भाऊ नेहमीच पहिल्या पाचात होता आणि हे श्रेय खरंच घरच्यांना जातं. म्हणजे अ, असं वाटताना वाटेल की अरे काय मग काय कधी बालपण तुम्ही जगणार वगैरे, पण मला असं वाटतं की घरातून हे संस्कार असल्यावर आयुष्याबद्दलचं जे गांभीर्य तुमच्या मनात तयार होतं आणि त्याने मला असं वाटतं की नंतर करिअर करताना खूप गोष्टी इझी होतात, की आपल्याला ते गांभीर्य असतं, आपल्याला वेळ वाया जाण्याची भीती असते, आपल्याला लहानपणापासून ह्या गोष्टी शिकवलेल्या असतात.
हम्म.
आणि हे सगळं केल्यानंतर मला आठवतं एक साधारण आठवीमध्ये मी अ, अहमदनगर शहरात अ, वाढलेली आहे, तर तिथे एक हौशी नाट रंगभूमी होती, एक ग्रुप होता, त्यांना मी जॉईन झाले आणि मला त्यानंतर साधारण कळलं एक दोन वर्षात की हां, हे हे काहीतरी आहे जे आपल्याला आवडतंय आणि हे आपल्याला करायचंय. आणि मी आईला सांगितलं की आई असं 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 आहे. म्हणजे तोपर्यंत माझ्या अख्ख्या खानदानाने हा विचार केला असेल की हा ही डॉक्टर होईल. मला एरोनॉटिकल इंजिनिअरिंग करण्यात रस होता आणि अचानक मला जाणवलं दहावीत की नाही, हे आपल्याला आवडतंय आणि मी आईला सांगितलं.
हम्म.
आणि तेव्हा आई मला आठवतंय की हे खूप खूप कौतुकास्पद आहे. मी आईला म्हणत होते की आई अ, बारावी पर्यंत सायन्स घेते आणि नंतर ते ललित कला केंद्र म्हणून एक अ, नाट्यशास्त्राचा विभाग आहे, तिथे मला अ, शिकायची इच्छा आहे.
पुण्याला. हो. हं.
आई म्हणाली, "तुला ते करायचंय ना, मग कशाला घेते सायन्स? आर्ट्स घे, पस्तीस टक्के दहावीला पाड, नाटक कर."
अरे बापरे!
म्हणजे ललित कला केंद्रामध्ये अ, मेरिट लागत नाही. तिथे वेगळा इंटरव्ह्यू ऑडिशन होतात, तिथून तुमची सिलेक्शन प्रोसेस असते. सो ते मार्क्स महत्वाचे नव्हते दहावीचे किंवा बारावीचे.
हं, हं.
आणि आईचा हा शब्द होता की तू पस्तीस टक्के तू पास हो फक्त आणि तू नाटक कर, तू नाटक थांबवू नको. आणि हे खूप कौतुकास्पद आहे. असं खूप कमी घरात बोललं जातं.
पण मला आईंकडून ऐकायला आवडेल की हे म्हणजे हे तुम्हाला असं का वाटलं की सहजासहजी होत नाहीये, कारण की अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट कर, ग्रॅज्युएशन कर, त्यानंतर काय करायचंय ते कर, असं असतं बेसिकली प्रत्येक आईचं.
हं. बरोबर आहे. अ, कारण कसं आहे, अ, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात.
हं.
मला पोटात असतानाच जाणीव झाली होती. मला आठवत नाही की मी तिला सिमरन, सिमू कमी म्हणते. ए हिरोईन.
<chuckles>
अच्छा.
ही मी तिला, मला जसं आठवतंय तसं मी तिला ए हिरोईन म्हणूनच हाक मारते.
हं, कंटिन्यू.
हां, रिझन.
मी हे हिरोईन म्हणूनच तिला हाक मारायची, कारण सगळे हिरोईनची जे लक्षणं असतात, जे गुण असतात, जे ॲटिट्यूड असतो, तो मला तिच्यात दिसायचा अगदी लहानपणापासून.
हं, हं.
म्हणजे माझ्या मुलासोबत ती अंगणवाडीत जायची. आमची मुलं मराठी सेमी इंग्लिशमधून शिकलेत. आमचा इंग्लिश मिडियमला विरोधच होता, कारण आपलं मातृभाषेवर प्रभुत्व राहत नाही आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे.
व्हेरी गुड.
नंतर सगळ्या जगातल्या भाषा आपण शिकू शकतो, हे आमचं बेसिक तत्व होतं.
बरोबर.
आणि ती शाळेत जायची त्याच्यासोबत. ती अंगणवाडीत तो असताना तिला सत्तावीस गाणी त्या अंगणवाडीत शिकवलेली, तोंडपाठ डान्स सकट.
क्या बात है!
चिमू नाचून दाखव, गाणं म्हणून दाखव, खणखणीत. आणि मेमरी इतकी स्ट्रॉंग, एक पाटी होती. हे तर शाळेत जायच्या आधीच लक्षात आलं. मग गल्लीतल्या गणपतीमध्ये स्टेजवर जाणं, कोणालाही न घाबरताना म्हणेल तो डान्स करणं, बसवलेलं सगळं करणं, फोटो काढताना ते वेगवेगळ्या पोज.
हं, हं.
आम्ही त्याच्यातले नव्हतोच अजिबात, हे आमच्या अंगात नव्हतं, पण ते तिच्याकडे खूप होतं. पोज देणं सगळंच तिला जमायचं. मला असं वाटायचं की यार ही काहीतरी वेगळं करणार आहे.
हं, हं.
मग तसं मुलाच्याही बाबतीत तसंच वाटायचं, त्यांनी वेगळं केलं आयुष्यात, पण हिने जरा वेगळी वाट पकडली.
नाही करणारे हे वाटणं, पण जेव्हा तुम्ही तुमचा बॅकग्राऊंड छोट्या टाउनमधून असतो नाही का, तेव्हा एवढी मोठी स्वप्न दाखवणं अ, आपल्या मुलाला हे पण तेवढं कठीण असतं काम.
हां, हो ना, छोट्या टाउनमधून. पण मला असं म्हण मला एकच वाटतं की स्वप्न त्यांनी बघितली आणि आई वडील म्हणून आपली पहिली जबाबदारी आपली मुलं आहेत, कारण आपण त्यांना जन्माला घातलंय, तर जबाबदारी आपणच घ्यायची आहे.
हं.
तर त्यांची स्वप्न त्यांनी बघितलेली पूर्ण करण्यासाठी लागणारा प्रत्येक गोष्टीचा अनकंडिशनल सपोर्ट मी केलाय आणि प्रत्येकाने करावा.
हं.
क्या बात है!
आपलीच मुलं आहेत ना, आपले संस्कार आहेत त्यांच्यात, आपलंच रक्त आहे.
तर आत
आपण नाही विश्वास ठेवणार तर कोण ठेवणार?
तर आत्ता हं.
आणि सगळ्यात महत्वाचं ना, ती खूप कष्टाळू आहे. तिला काय करायचंय एक्झॅक्टली तिला माहिती आहे.
आणि ती त्याच्या बाबतीत एकदम ठाम आहे. रात्रंदिवस रक्ताचं पाणी करायला तयार आहे, घामाची अंघोळ ती करायला तयार आहे, ती कष्ट करायला घाबरत नाही.
क्या बात है.
आणि ती इतकी सॉर्टेड आहे ना, मला मला खूप अभिमान वाटतो.
हम्म.
मी नाही आहे तशी, पण ती खूप सॉर्टेड आहे. तिला कळते की एक्झॅक्टली काय करायचं आहे. तिला हे करायचं होतं ललित कला केंद्र, तर त्यासाठी कुठल्या प्रोसेसमधून जायला लागतं.
हम्म.
जेव्हा तिला एरोनॉटिकल इंजिनिअरिंग करायची होती, आयसरला वगैरे तिला जायचं होतं, त्यासाठी कुठल्या परीक्षा द्यायला लागतात हे पण तिला माहीत होतं. ठीक आहे, निर्णय चेंज झाला, निर्णय तिने नवीन स्वीकारला. मला म्हणली की मला नाटक करावं वाटते. म्हणलं ठीक आहे कर, माझं काहीच नाही, तू जे करशील ते शंभर टक्के तिथं दे, मी माझे हजार टक्के तुला दे, एवढंच मी तिला म्हणले. आणि ती तिच्या क्षेत्रात यशस्वी होत गेली. आणि आपण अजून पण शेवटपर्यंत आपल्या श्वासात श्वास असेपर्यंत, जीवात जीव असेपर्यंत मी तिला सपोर्ट करणार आहे आणि अनकंडिशनल असणार आहे.
सिमरन, एक विचारेन, रेड कार्पेटवर तू रडलीस, म्हणजे मीडिया आहे, तुला असं काही कधीच नाही वाटलं का की एवढे इमोशन्स दाखवतेस तू, आणि का आले ते इमोशन्स?
<laughs> अ, मला आठवतंय मी बारावीपासून अ, आईपासून लांब राहते आणि मी आत- मी माझं घर मुंबईत आहे, आईचं आमचं मेन घर लातूरला आहे.
हम्म.
मी आता साताऱ्यात मालिकेचं शूट करते आणि आम्ही दोघी आज सकाळी इथे पोहोचलो.
हम्म.
आम्हाला एकमेकींना थोडाही वेळ देता आला नाही. पटापटापटा आवरतोय, हे करतोय, ते करतोय आणि आम्ही पटकन इथे इव्हेंटला पोहोचलो. आणि मला असं वाटतं की आम्ही आज जेव्हा भेटलो तो ॲक्च्युअल मोमेंट होता की आम्ही एकमेकांना मिठी मारली, आम्हाला एक तो वेळ मिळाला आणि तो रेड कार्पेटवर ॲक्च्युली झाला. आणि त्याचा एक अभिमान आहेच आहे की आई जे काही माझं काम बघते ते ती घरी असताना बघते, आज ती समोरासमोर आहे.
हम्म.
मला तिच्या डोळ्यातलं कौतुक, अभिमान माझ्या डोळ्यांनी बघता येतोय आणि ते एक खूप प्रेशियस मोमेंट तुमच्याद्वारे आम्हाला मिळालं, त्यासाठी तुमचे खरंच खूप आभार.
बरोबर. हे तू खरंच खरंच शेअर केलंच चांगलं, कारण की खरंच हे नाही बघायला मिळत आई वडिलांना. म्हणजे मुलं जातात, जॉब करतायत किंवा त्यांचा कोणताही व्यवसाय काही करत असतील, ते आई वडिलांना डोळ्याने म्हणजे जसा अभ्यास बघायला मिळतो नाही का, तसं एक काम बघायला मिळत नाहीये. तर तुम्ही ॲक्च्युली म्हणजे हे क्षेत्र, कलाक्षेत्र असं आहे नाही का की आप- नाटक असेल, सिनेमा असेल, मालिका असतील, हे तुम्हाला बघायला मिळतात.
याची देही याची डोळा,
म्हणजे ॲक्च्युअल सेटवर जाऊन तुम्हाला खूप कमी ते अनुभवायला मिळतं, पण ते जे काही आउटपुट असतं ना कामाचं, ते बघायला मिळतं, ते त्यात खूप अभिमान असतो.
ते बघायला मिळतं, खूप भारी वाटतं ते.
आणि तू आईचा एक असा गुण आहे जो तू घेशील, आयुष्यभर सांभाळून ठेवशील, तो काय असेल?
अ, माझ्या आईच्या आयुष्यात अ, खूप चढ उतार आलेले आहेत आणि हे मी आता ते काही वेगळं सांगणार नाही. प्रत्येकाचा स्ट्रगल असतो, मी तिचा स्ट्रगल मला माहिती आहे. पण तरी सुद्धा माझी आई मला सांगते की जेव्हा तुला चांगलं वागण्याची संधी मिळते ना, ती संधी सोडू नको. मग समोरचा तुझ्याशी आधी कसा वागलाय किंवा काय, मला असं वाटतं की हा हा चांगुलपणा तिने मला खूप शिकवलेला आहे.
हम्म. जो let go आहे.
हा, माफ करणं एखाद्याला, म्हणजे माफ करण्या इतकी ताकद जगात कशातच नाहीये आणि ती तिने मला शिकवली.
हां.
आणि मला असं वाटतं की चांगलं वागण्यापेक्षा ना आपल्याला त्या गोष्टींना खूप कमी त्रास होतो. आपली आपण धरून ठेवत नाही, आपण चिडचिड करत नाही, त्यातून आपलं आयुष्य वाढतं. त्यामुळे ही तिची शिकवण. आणि ती म्हणते की पुण्य गोळा करायची संधी सोडू नको, चांगलं वागायला मिळालं तू वाग, लोकांना मदत कर, तुझ्या पदरात तू सुख आणि पुण्य बांधत चल. ही सगळ्यात मोठी शिकवण आहे आणि मला त्याचं महत्व आता कळतं जेव्हा मी ते इम्प्लिमेंट करते तेव्हा. तर हा सगळ्यात मोठा तिचा संस्कार आहे माझ्यावर.
तू बऱ्याच इंटरव्ह्यूमधून सांगितलं असेल चित्रपट कसा मिळाला किंवा चित्रपट करताना काय अनुभव आलेले आहेत, ते मी विचारणार नाही आहे. मला फक्त तुला एकच विचारायचं आहे की प्रेक्षकांना काय सांगशील? तुझं काम प्रेक्षक ऑलरेडी बघतायत मालिकांमधून, तर थिएटरमध्ये का जावं प्रेक्षकांनी हा चित्रपट बघायला, हे आम्हाला सांगतेस.
अ, खरंच अ, देवमाणूस मालिकेतून अ, मी आर्या नावाचं पात्र साकारते आणि खरंच प्रेक्षक त्यावर खूप मनापासून प्रेम करतायत. आणि त्यांना माझी विनंती आहे की आता दिवाळी झाली आहे, आई घरकाम फराळ वगैरे बनवून आता दमली आहे. आमची फिल्म मराठी आयांसाठीची फिल्म आहे. तुम्ही प्लीज तुमच्या आईला डेटवर घेऊन जा, तिच्यासोबत थोडा क्वालिटी टाइम स्पेंड करा.
हम्म, हम्म.
आणि खूप धमाल फॅमिली फिल्म आहे, फॅमकॉम आहे पूर्णपणे. आणि ती तुम्ही थिएटरमध्ये बघा आणि तुमच्या आईसोबत थोडा क्वालिटी टाइम स्पेंड करा. आणि एकतीस ऑक्टोबरला आमची फिल्म येते Well Done आई, तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
खूप खूप शुभे शुभेच्छा तुला या चित्रपटासाठी आणि खूप खूप धन्यवाद तुम्हा दोघींचा.
Thank you so much. Thank you.
Thank you.
Thank you so much.